कालिकानगर मित्रमंडळ आयोजित मशाल ज्योतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्तशृंगी गड येथून पायी ज्योतीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं भक्त सामील झाले होते. सत्तर ते ऐंशी तरुणांनी शिर्डीकडे आले व कालिकानगर भागात ज्योतीचे आगमन होता श्री गणेश भाऊ गोंदकर यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. ज्योतीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कालिकानगर भागातील जनतेला या मंडळाकडून नेहमीच मदत केली जाते. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व निर्व्यसनी तरुण या मंडळात आहे. दीपक गायकवाड, अनिकेत बागल, अभिजित काटकर, पंकज शिंदे, साई पगारे, विकी भालेराव, सागर वाल्हेकर, साईनाथ गायकवाड, धीरज भोई, योगेश धुळसंदर, अनिकेत सोनवणे, शाहरुख पठाण, गजानन देवगुनी, अनिकेत गायकवाड, पंकज मुरमुरे, सुदर्शन मुरमुरे. यावेळी कालिकानगर भागातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गणेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य मशाल ज्योत शिर्डी येथे आणण्यात आली आहे.
आपल्या शिर्डीतील जय महाकाली मित्रमंडळ हे एकमेव असं मित्रमंडळ आहे की जे सर्वांसमोर एक सुंदर असा आदर्श नेहमीप्रमाणे नेहमीच ठेवत असतं. सामाजिक एकोपा असो, कुठल्याही प्रकारचे वादविवाद नाही, सुंदर अशी मिरवणूक, सुंदर असे पूजा अर्चनेचं आदर्श हे मित्रमंडळ सदैव आपल्या शिर्डीकरांसमोर ठेवत असतं. याहीप्रमाणे या त्याचप्रमाणे यावर्षी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्योत आणण्यासाठी जात राहतो. जय महाकाली प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही भव्य दिव्य अशा ज्योतचं ना नियोजन करत असतो. यावर्षी पण आम्ही ज्योतचं नियोजन केलं होतं. यावर्षी आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद मिळेल. ऐंशी ते पंच्याऐंशी युवक आम्ही सगळे सोबत होतो. आम्ही गेलो पण आलो पण आम्हाला सर्वांचं मार्गदर्शन भेटत होतं. तसंच गणेश दादांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही सर्व युवक सप्तशृंगीगड वणी इथून कालिकानगर येथे जय महाकालीच्या मंदिरामध्ये ज्योत घेऊन आलेलो आहोत.
महाकाली जे एक मंडळ आहे आमचं, हे गेल्या तीस वर्षापासून इथं कार्यरत आहे. पण म- ज- मोठी पिढी जी होती त्यांनी आता लहान पोरांच्या हातात तो कारभार दिलेला आहे. या लहान्या मुलांनी आता एक अकरावं वर्ष आहे, तर प्रत्येक गावा प्रत्येक देवीच्या ठिकाणाहून इथं ज्योत आणली जाते. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण यावेळेस सप्तशृंगी वणीगडावरून आमच्या सत्तर मुलांनी पायी ज्योत घेऊन चांगल्या मा चांगल्या स्वइच्छेने इथं अर्पण केले आहे. तरी तरी देवी भक्तांनी या ठिकाणी येऊन आपल्या देवीचं महत्त्व कसं वाढवावं हे आपण मनोभावे पूजा करून हे सांगावं लागतं. या ठिकाणी आमचे गणेश भाऊ गोंदकर यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि येडून पुढं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू ही आम्ही ग्वाही देतो. महाकाली प्रतिष्ठानच्या वतीने मी सदस्य या नात्याने त्यांचे आभार मान्य करतो.
दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आज भव्य नियोजन केलेलं आहे ज्योतचं आणि गणेश भाऊचं आम्हाला खूप मार्गदर्शन लाभलेलं आहे. एक छोटंसं रोप लावले होतं एवढंसं गावातल्या मुलांनी फक्त गावातलं लक्ष्मीच्या मंदिरातून जाऊन ज्योत आणली होती. आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. याही वर्षी अतिशय जो धूमधडाक्यात जोरात अशी जय्यत तयारीमध्ये सप्तशृंगी गड ते शिर्डी हे अंतर पार केलेलं आहे मुलांनी. यांना साईबाबाचरणी.